Parbhani जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आधार अपडेट केंद्र चालू आहे, जेथे संपूर्ण parbhani शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक आपले आधार कार्डमध्ये दुरुस्ती अथवा इतर बदल करण्याकरिता येतात. सध्या शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू झाल्या असून याकरिता वेळ मर्यादा असल्याने विद्यार्थ्यांना आपल्या आधार कार्डमध्ये असलेल्या चुका सुधार मोबाईल नंबर आधाराला जोडण्यासाठी विद्यार्थी पालकांची मोठी गर्दी होत आहे. आधार अपडेट केंद्रावर टोकन पद्धत सुरू असून मोठ्या प्रमाणात रांग लागत आहे. तसेच तीन दिवस नंबर लागत नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. त्यामुळे आधार अपडेट केंद्रावर संगणक आणि ऑपरेटर संख्या वाढवण्यात यावी अशी मागणी युवा सेना शिंदे गट युवती जिल्हाप्रमुख प्रीती घुले पाटील यांनी केली आहे.
एक सर्वसामान्य माणसाला सुद्धा आज आधार अपडेट करून घ्यायचं तर सकाळी सात आठ वाजता त्यांना बोलून घेत आहेत टोकनसाठी. टोकन भेटल्यावरती त्यांना आठ नऊ तासांनी बोलवतात की ठीक आहे दोन तीन वाजता या, तेव्हा त्यांचं काहीतरी काम पूर्ण होईल. आज दोन तीन ता कुठून कुठे ट्रॅव्हल करत आहेत, ग्रामीण भागातून लोक येत आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि गावा खेड्यामध्ये काही असे चांगले रस्ते नाही आहेत तिथं की यायला त्यांना सोपं जाईल सगळं काही.
दोन दोन चकरा मारावं लागायला, एकदा टोकनसाठी यावं लागायला.
दोन दोन तीन तीन चकरा मारावं लागतात त्यांना. आणि छोट्या छोट्या मुलांना किंवा म्हातारे माणसं जे ज्यांना अपडेट करायचं, कारण की त्यांच्या पगारी रुकल्या आहेत दोन दोन तीन तीन महिन्यापासून, त्याच्यासाठी त्यांना इथे यावं लागत आहे. आज खूप परेशानी होते. आतमध्ये गेलं तर म्हणतायत की दोन वाजता, आज जेव्हा मी तिसऱ्या दिवशी चक्कर मारते तेव्हा ते मला म्हणतात की दोन वाजता आल्यानंतर पण टोकन अवेलेबल नाहीये, दीडशे टोकन आहेत, आता तुम्ही उद्या या. आज तीन दिवस वाया गेलेले आहेत, चौथा दिवस पण वाया घालायचा आहे का? आज मला ॲडमिशन घेण्यासाठी आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे माझ्या भावाचं, तर त्याच्यासाठी एक स्पेसिफिक टायमिंग आहे आणि मला त्याचा फॉर्म भरायचा आहे. दहावीचे मुलं जे पासआउट झालेले त्यांना सव्वीस तारीख ते सहा जून एवढा दहा दिवसाचा स्पॅन दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज कोणाचं जर आधार अपडेट झालं नाही तर तो मुलगा फॉर्म कसा भरणार आहे? आता हे शासनाने ठरवायचं की त्याचं जे काही नुकसान होईल त्याच्यासाठी ते जबाबदार राहतील, कारण की त्यांनी बाहेरचे ई केंद्र बंद करून इथं जे केंद्र उघडले तिथं चारच माणसं आहेत जे नीट बोलायला सुद्धा तयार नाहीत. ज्या टाइमला आलं त्याच्यानंतर ते वापस पाठवून देत आहेत सरळ. आज काय ऑफिस आवर्स संपलेले नाही आहेत, ऑफिस आवर्स आता ब्रेक नंतर सुद्धा सुरू आहेत. पाच वाजेपर्यंत सगळं टायमिंग आहे. पाच वाजेपर्यंत जो काही माणूस येईल त्याचं घ्या ना तुम्ही काम करायला. तुमच्याकडे माणसं कमी पडत असतील तर सरकारने अजून माणसांना तिथं लावा कामाला, पण तुम्ही सर्वसामान्य माणसाला चार चार पाच पाच चकरा मारवणं आणि त्याची बेजारी करून घेणं हे काय बरोबर नाही.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.